Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. सुरेश लाड हे पोलीस प्रशासनाला जाब विचारत karjat पोलीस ठाण्यात दाखल झाले आणि त्यानंतर पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड हे अजून किती बळी घेणार असा सवाल करत बाहेरच बसून राहिले. पोलीस प्रशासनानं गोरगरिबांना संरक्षण द्यायचं सोडून एका अधिकाऱ्यामुळं शेतकऱ्यांचं मरण झालेलं आहे, शेतकऱ्यांना न्याय हवा आहे असं म्हणत सुरेश लाड यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं. तीन टर्म आमदार आणि सत्ताधारी पक्ष असूनही सुरेश लाड यांना आंदोलन करण्याची वेळ का आली असा प्रश्न सगळ्यांनाच पडला. सुरेश लाड यांना पाठीचं दुखणं असल्यानं थेट पोलीस स्टेशनच्या पायऱ्यांजवळ ते झोपले आणि मग साऱ्या प्रकरणाचा उलगडा केला. सुरेश लाड यांचे निकटवर्तीय आणि सहकारी म्हणून ओळखले जाणारे पांडुरंग शिर्के यांची वर्णे इथे जमीन आहे. वर्णे इथे सुरू असलेला कल्पतरू प्रकल्प हा ऐंशी एकरपेक्षा जास्त जागेत पसरलेला आहे. शेतकऱ्यांना दमदाटी करून त्यांच्या जमिनींमध्ये अतिक्रमण करून कल्पतरू प्रोजेक्टमधले ठेकेदार आणि गुंड शेतकऱ्यांना धमकावत असल्याचे आरोप माजी आमदार सुरेश लाड यांनी केले. कल्पतरूमधले ठेकेदार आम्ही मोजणी केलेली आहे, ही आमची जागा आहे असं म्हणत शेतकऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत होते. काही गुंडांनी आम्हाला जीवे मारण्याची सुद्धा धमकी दिली असा खुलासा बाधित शेतकऱ्यांनी केला. शेतकऱ्यांना त्रास झाल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशन गाठलं आणि महसूल विभागात सुद्धा तक्रार केली. पण पोलीस प्रशासनातील अधिकारी पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी शेतकऱ्यांचं काहीही ऐकून घेतलं नाही आणि तक्रार सुद्धा घेतली नाही, उलट शेतकऱ्यांशी उर्मटपणे वागले अशी माहिती सुरेश लाड यांनी दिली. शेतकऱ्यांना गुंड धमकावत असतील आणि अतिक्रमण करत असतील तर शेतकरी सर्वात आधी पोलिसांकडेच येणार आणि तक्रार करणार अशी भूमिका माजी आमदार सुरेश लाड यांनी स्पष्ट केली. वारंवार तक्रार देऊन सुद्धा पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड दखल घेत नसल्यानं पोलीस नक्की कोणाचे आहेत? कल्पतरू प्रोजेक्टमुळे याआधी सुद्धा रक्तपात झालेला आहे. सुरेंद्र गरड यांना आणखी किती बळी हवे आहेत असा सवाल सुरेश लाड यांनी केला. प्रशासन दाद देत नसल्याचं पाहून सुरेश लाड यांनी अखेर पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या विरोधातच आंदोलनाचा ठिय्या मांडला. दिवसभर अधिकारी वर्गाची धावपळ सुरू झाली. अनेक मान्यवरांनी सुरेश लाड यांची भेट घेतली. सहाय्यक पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थितीत चर्चा सुद्धा झाली, पण सारं काही निष्फळ ठरलं. शेतकऱ्यांच्या जागेत बळजबरी सुरू असणारं काम लगेच थांबवा आणि मोजणी करा, त्या मोजणीचे पैसे सुद्धा शेतकरी भरतील. कल्पतरू प्रोजेक्टची जागा असेल तर शेतकरी ती देऊन टाकतील.
पण ती जागा जर अतिक्रमण निघाली तर मात्र कल्पतरू प्रकल्पाच्या व्यवस्थापकांना शेतकऱ्यांसमोर नमती भूमिका घ्यावी लागेल. कल्पतरू हा मोठा प्रकल्प, त्यामुळे सर्वच अधिकारी वर्गावर त्यांची वचक दिसून आली. अधिकारी सुद्धा एक साधी मागणी लेखी लिहून देण्यास आधी नकार देऊ लागले. भाजपाचे नेते आणि कार्यकर्ते त्या ठिकाणी जमले आणि विषय थेट मंत्री रवींद्र चव्हाण आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यापर्यंत पोहोचला. दिवसभर कामात व्यस्त असल्यामुळे भाजपाच्या नेत्यांना दखल घेण्यासाठी उशीर झाला, पण आपल्या पक्षात असणारे माजी आमदार आज आंदोलन करतायत हे बघून सगळी सूत्र हलली. प्रांत अधिकारी यांना मंत्र्यांचे फोन आले, पण सुरेश लाड यांनी बोलण्यास नकार दिला. शेतकऱ्यांना न्याय द्या एवढीच मागणी असताना प्रशासन एवढं ढिम्म का, असं म्हणत अधिकाऱ्यांवर सुरेश लाड यांनी जबाबदारी ढकलून दिली आणि मग अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले. ॲडव्होकेट ऋषिकेश जोशी यांच्या फोनवर चंद्रशेखर बावनकुळे यांचा फोन आला आणि संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेऊन त्यांनी प्रशासनाला लगेच आदेश दिले. त्यानंतर अवघ्या तासाभरात लेखी मागण्या मान्य करून प्रांत अधिकारी यांनी सही करून सुरेश लाड यांना पत्र दिलं. तीन टर्म आमदारकी, प्रचंड राजकीय शक्ती, तरीही अधिकारी आणि प्रशासनाच्या दिरंगाईनं सुरेश लाड हे बारा तासांपेक्षा जास्त वेळ पोलीस स्टेशनच्या पायऱ्यांजवळ ठिय्या आंदोलन करत झोपून होते. एखाद्या राजकीय व्यक्तीला न्याय मागताना इतका त्रास होत असेल तर सामान्यांचं काय, असा प्रश्न या आंदोलनातून उपस्थित राहिला. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.